घर असावे घरासारखे, नकोच नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसती नाती. बघा, आज शाळेमध्ये आहे कार्यानुभवचा तास आणि या कार्यानुभवाच्या तासामध्ये आम्ही ठरवलं आज सर्व मिळून विद्यार्थ्यांनी मातीची भांडी, मातीचं घर, त्यानंतर मातीचे धरण आहे, मातीचे डोंगरं आहेत, हे मुलं आता बनवणार आहेत. प्रत्येकांमधली काही ना काहीतरी कल्पना आहे मुलांना बनवायची. मुलं बैल बनवणार आहेत काही मुलं, काही मुली काय करणार आहे मृणाली? दिवा बनवणार आहे. म्हणजे आपल्या मनामध्ये जी गोष्ट आहे ती आज ती मातीच्या रूपामध्ये ती वस्तू स्वतः बनवणार आहे. बघा, सुरू झालेली आहे क्रिया. तर तुम्ही पूर्ण झाल्यानंतर या मुलांचं काय काय, त्यांनी काय काय बनवलेलं आहे ते तुम्ही नक्की सत्यात बघणार. आणि मुलांचाही खेळ हा जीवनामधला आनंदाचा खेळ आहे, माती बनवणे, छोट्या छोट्या गोष्टी तयार करणे. तर पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे. तर काय बनवते रिया? क्या बना रही है?
घर, दिया, गॅस, चूल्हा, तवा, मटका.
तू ग बाई, काय बनवते? क्या बना रही है?
मटका, घर, चूल्हा.
चूल्हा. तू? लाडू आणि घर. Very good. पुढं विचारू आपण आता. प्रीती, काय बनवते बाळा? दिया, लड्डू, घर. तू?
दिया आणि
काय असेल ना वेगळं काहीतरी? फक्त दिवा बनवतायत. हा, कुवा बनवतायत. आता इकडे येऊया आपण. काय होंडाबाई, काय बनवताय तुम्ही? गॅस, दिवा आणि गॅस. तू ग बाई श्रुती?
मी लाडू.
लाडू. बघा, कोणते लाडू आहे ते? हा, चला. तुझं काय बाई, काय बनवते तू? हा, वाटी आणि घर. तू तू काय बनवणार आहे?
लड्डू आणि
लड्डू आणि पंती. चला, पुढे जाऊया.
सर, मी घर बनवते.
घर बनवते, व्हेरी गुड. तू ग बाई?
वाट्या.
तू आणि तू वाट्या आणि घर.
वाट्या.
तू ग बाई, काय बनवते तू?
मी चूल.
चूल बनवते. तू?
मी गॅस.
गॅसचा बाटला रेडी पोझिशन मध्ये. अशा पद्धतीचे वेगवेगळे पदार्थ बनवत आहेत. आता बघा, मुलं काय बनवत आहेत. इकडे बघा रे. शिवम, काय बनवतोय रे?
लाडू.
एवढे? तू रे गिरी?
कटोरा.
कटोरा. तू रे?
बैल, बैल.
अरे वा, बैल बनवत आहेत. तू का?
शिवम लाडू बनवतोय, बाकीचे बैल बनवत आहेत. आता मृणाली, स्वरा, रिया, काय काय बनवताय तुम्ही? किचन. अरे वा, मातीचं किचन बघा कसं आहे. थोड्या वेळाने होईल सुरुवात मातीच्या किचनाला. आता बघू हे पोरं काय करतायत. काय करताय तुम्ही? काय? हा?
दिवा.
दिवा आणि काय? भरपूर मुलं दिवे बनवत आहेत, काही लाडू बनवत आहेत. आता इकडे वेगळा प्रकार चालू आहे काहीतरी. इथं डॅम बनवणं चालू आहे बघा, डॅम. क्या है हसन, क्या है ये?
तालाब.
तालाब बघा, तालाब. बहुतेक तलाव बनवला, इंजिनियर बनणार आहे. कस्तूप काय बनवतोय? कस्तूप, कस्तूप बघा आमचा कस्तूप. बस खाली बस. काय आहे? भरपूर लाडू बनवणार आहे. जोडीला कोण आहे?
आशिष.
आशिष आहे. आणि कोण आहे? अशा पद्धतीने बघा लाडू बनवणं चालू आहे. खूप मोठे लाडू दिसत. किती लाडू बनणार आहे?
50.
50 लाडू बनवण्याचा संकल्प आहे मुलांचा. दिया यांचं अजून खणणं चालू आहे, अजून काय प्रकार नाही कळत आहे. अशा पद्धतीचा हा कार्यानुभवाचा तास तुम्ही बघा. वेगवेगळे वेगवेगळे विचाराने, वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळे वस्तू बनवणारे ही मुलं. आता पूर्ण झाल्यानंतरच बघा तुम्ही. आपण मुलांना बोलतो, मातीत हात का घातला, मातीमुळं त्यांचे हात खराब झाले असं आपण म्हणतो. पण लक्षात ठेवा, जोपर्यंत मुलांना मातीचं प्रेम कळणार नाही तोपर्यंत त्याला मातीचा गारवा कळणार नाही. माती म्हटलं तर झाडं आले, माती म्हटलं तर विविध आकाराच्या वस्तू बनवण्यासाठी मिळालेला संकल्प आला. आपल्या डोक्याच्या विचारशक्तीचा वापर करून मुलं आपल्या मनातील ज्या काही गोष्टी आहेत त्या उतरवण्यासाठी त्यांच्या हातामध्ये एक कला असणं अवगत आहे. असलेल्या वस्तूचा वापर करून वस्तू बनवणे ही मोठी देखील कला आहे. दुकानामधून रेडीमेड गोळे आणून, रेडीमेड माती आणून भरपूर मुलं बनवतात, परंतु माझं असं म्हणणं आहे की शाळेतील आवारातील जी माती आहे तिचा वापर करून त्यांच्या कल्पना, त्यांची जे विचार आहेत बनवण्याचं ते ते सत्यात उतरवतील. म्हणून जीवन शिक्षण हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कार्यानुभवामध्ये कार्य आणि आलेला अनुभव हा प्रत्यक्ष असणं आवश्यक आहे. मुलांना आपला अनुभव मिळालेल्या साहित्यामध्ये असलेल्या उपलब्ध अशा साहित्यामधून त्यांनी विविध असे खेळणी तयार केले, विविध असे विचारामधून विविध असं खाद्यपदार्थ तयार केले, वस्तू तयार केल्या आणि एक मातीचा लळा त्यांना आज लागला असावा. विविध भांड्यांची, वस्तूंची तसेच खाद्यपदार्थ बनवून त्यांनी आपल्या भावना त्या मातीच्या रूपामध्ये व्यक्त केल्या. आजचा दिवस हा कार्यानुभवाचा होता, पण जीवन जगण्यासाठी केलेल्या कार्याचा विचारशक्तीचा देखील आज योग्य तो निकाल लागला. जय हिंद, वंदे मातरम.